सर्वत्र जागतिक महिला दिनानिमित्त महिलांच्या सन्मानार्थ विविध कार्यक्रम आयोजित केले आहेत. त्याचबरोबर गावोगावी महिला ग्रामसभा आयोजित करून महिलांचा सन्मान देखील करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर दिंडोरी तालुक्यातील विळवंडी येथे ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. त्या ग्रामसभेमध्ये महिलांनी दारूबंदीविषयी चर्चा केली. संबंधित ग्रामसेवकांनी महिलांनी तक्रार केलेल्या त्या दारू विक्रेत्याला ग्रामपंचायतमध्ये बोलवण्याची सूचना केली. विशेष म्हणजे त्या दारू विक्रेत्याला बोलवण्यासाठी ग्रामसेवकांनी महिलांनाच पाठवले. महिला त्या दारू विक्रेत्याकडे गेल्या असता दारू विक्रेत्याने संताप व्यक्त करत अर्वाच्य भाषेत महिलांना शिवीगाळ केली. त्याचबरोबर महिलांशी अश्लील वर्तन करत त्यांना जीवे मारण्याची धमकी देखील दिली. ननाशी येथे एका व्यक्तीने मुंडके छाटून ते मुंडके हातात घेऊन पोलीस चौकीपर्यंत नेल्याची घटना नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी घडलेली होती. तोच प्रकार मी तुम्हा महिलांसोबत करेल व एकीकीचे मुंडके छाटून ते हातात घेऊन गावभर फिरेल अशी धमकी देखील या दारू विक्रेत्याकडून केली जात आहे. या विरोधात महिलांनी संताप व्यक्त केलाय. याबाबत दिंडोरी पोलीस स्टेशनला सदर दारू विक्रेत्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून सदर दारू विक्रेत्याला कठोर शासन करून महिलांना सुरक्षा द्यावी अशी मागणी होत आहे. याबाबत दिंडोरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी दखल घेतली असून संबंधित दारू विक्रेत्यावर आवश्यक ती कायदेशीर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले आहे. यावेळी उषा डगळे, चंद्रभागा महाले, यशोदा गावित, कलाबाई डगळे, सीताबाई घोटे, लताबाई घोटे, तुलसा वाघमारे, कुसुम वाघेरे, चंद्रभागा बाबल, पार्वताबाई भुसारे, सुमित्रा डगळे आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
माझं नाव पार्वताबाई भुसारे, विळवंडी गाव.
हा, ते तक्रार घेतली नाही वाटत. ते ते कोण म्हटले की तुम्ही कोणतरी एकटे आज काय बाहेर पाठवून दिलं,
आमच्या गावात आज महिला दिन होता. महिला दिन असताना आम्ही दारूबंदीचा थोडा विषय घेतला.
बाहेर पाठवून दिलं वाटत त्यांना.
विषय घेतल्यावर ग गरम गरम सेवकने असं साधला का म्हणून बोलवा केलं.
तक्रार द्यायला गेले होते ना तुम्ही? काय कुठं गेले ते? कुठे गेले ते?
बोलवा केलं तर तो आला नाही आहे.
कुठं?
बोलवायला गेला एक शिपाई तर तो आला नाही.
गार्ड गार्डकडे कोण आहे?
मग महिला गेल्या.
कोणाच्या कोणत्या दादाकडे गेले ते?
महिला गेल्यानंतर तो काही एकदम हा बोलू लागला, एकदम म्हणजे असा घाणघाण बोलू लागला.
गायकवाड.
तुम्हाला झवायचं आहे, तुम्हाला असं करायचं आहे, तुम्हाला तसं करायचं आहे, असा घाणघाण तो बोलायला लागला. घाणघाण बोलायला लागला. बायांनी एकदम चवरा केला. चवरा केल्यानंतर बायांना काय बोलायला, कोणी माझं काय करू शकत नाही, मी नानाशी सारखं मुंडकं घेऊन फिरेल, असा बोलत होता तो आम्हाला. मग आम्ही परत विचार केला. आम्ही इकडे पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशन म्हणतोय का काय सबूत आहे तुमच्याजवळ,
एक बाई तयार.
एक बाई तयार व्हा. कोणत्या पद्धतीने तयार व्हायचं आम्ही?
इज्जत आहे का नाही आम्हाला?
माझे नाव सीताबाई तिरमक गोठे. आम्ही राहतो येवंडी पाडेवाड. बायांचा मीटिंग झाल्यानंतर आम्ही गेलो गावामध्ये. तो गावात धंदेवाला पंडित पंडित डगळे, त्याला आम्ही गेलो बोलवाया, तर आम्हाला दादागिरी करायला लागला. तो म्हणे आम्हाला तुम्हाला नशिवाने तुम्हाला तुमचा मुंडगे घेऊन मी गावामध्ये फिरलो.
ते खोपसून टाकेल मी, गाडी पुढं आल्या तरी मी गाडीना उडवून देईल तुम्हाला. तुम्ही माझ्या हिशे काढायचा नाही, मी दारू वपीत नाही असा तो सांगतो. आणि तो गांजा मळून घरामध्ये असा फुकितो बायांना.
सतत तर गांजीशी नशेत राहत.
हा.
तुम्ही ना तुम्ही बोला.
चंद्रभागा दा चंद्रभागाबाई दादा महाले, राहणार विळवंडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. मी या दारूबंदीमुळं बोलतो, कारण आमच्या गावात दारू एवढं कमीत कमी महिना झाला आहे, तिथून दारू बंद होत नाही. हं आज ग्रामपंचायतीमध्ये आम्ही आपी याच्यामध्ये आम्ही बायांचे सगळे गट होते ना, तेवढ्या हां तेवढ्या समोर आम्ही तेवढ्या बाया आल्या, महिला मंडळ, त्यांच्यासमोर आम्ही विषय मांडला.
मंदिरासमोर
मग त्यांनी आम्हाला काय सांगितलं का तो इथं बोलवून घ्या. तो इथं बोलवून घेतल्यानंतर त्याला परत तो तिथं नव्हता, मग परत त्याला बोलवायला गेलो. तो बोलवायला गेल्यावर तो गाडीमध्ये आम्हाला काय म्हणायला लागला का जा इथंच बाया बोलवून आणा. मग आम्ही सांगितलं तू आमच्या म देवळात मंदिरामध्येच या या.
समोर चाल.
तर तो काय म्हणे, नाही तिकडं आम्ही देवळासमोर नाही येते, तुम्ही डायरेक्ट माझ्या गाडीजवळ या. मग आम्ही सगळ्या महिला मंडळ गाडीजवळ गेलो. तो तिथंही बायांना धमक्या देत होता. मग तिथून परत तो म्हणे, तोच म्हणायला लागला का तुम्ही देवळासमोर चला. मग परत बायांनी देवळासमोर आल्या. देवळासमोर आल्यानंतर तो काय म्हणे का मी पाणी पिऊन आलो. पाणी प्यायला घरी गेला, आम्ही त्याची वाट बघतो तर तो येतच नाही. मग परत बाया उठल्या, त्या त्याच्या घरी गेल्या. त्यांनी लगेच कडी कुलूप लावून तो लगेच घरामध्ये थांबला. आता बाया गेल्यानंतर बाया काय बोलते त्यांनी कडी कुलूप लावल्यावर, त्याच्यामुळं इतका घरामधूनच इतका घाण घाण शिया द्यायचा, तर ते बायांना एवढ्या बायांना सुद्धा ऐकवत नव्हता, एवढा घाण शिया देतो.
कसं काय मारायचं?
मग तू का करताना घाण आम्हाला शिया देतो बुवा असं? हं?
का खून करू राहिला आमचा?
आणि तो का बरं एवढा आमचं ज्याला जे बाई येते त्याला धमकवतोय, जी बाई बोलते तिला धमकवतो, मग याच्यात काय एवढा दम आहे? हं? तो जर आम्हाला सांगतो का तुम्हाला आमक इथं मारेन तिथं मारेन, तू कशाबद्दल मारू राहिलाय? हं?
त्याची केस द्यायला आलो तर केसही म्हणतोय तुम्ही एक बाई उभी राहा.
हं, हं.
एवढ्या बाया आल्या तर एकच बाई कसं काय उभी राहणार आहे म्हणजे
राहणार आहे.
एकच बाईच्या नावाची केस घ्या.
ते सांगतील तुम्हाला काय केला, ते पण म- म- अशी म्हणतील का तुम्हाला काय केला? हं?
आज महिला दिन
आज महिला दिन आहे
महिला दिन आहे आज.
आज महिला दिन आहे.
हं? तर ते म्हणतात का बुवा तुम्ही एकच बाई तयार करा. एवढ्या बाया आल्यात, एकच बाई तयार करून प्रत्येक बाईला शिवीगाळी करेल आहे त्यांनी, दरवाजा लावून छेडछाड करून.
हं.
परत केस आहे ना ननाशी सारखा म्हणे आम्ही तुम तुमचा खून
ननाशी
माना
करणार आहे.
एवढी धमकी देऊ
माना कापून
का
राहिला.
मुंडे हातात धरून हिंडत.
मा माना कापून आणि म्हणे मुंड्या अशा हातात धरून गावात फिरत.
एवढ्या पोत त्याची हिंमत आहे.
तुमच्या साड्या सोडून घेईन, विजत घेईन, असं म्हणजे एवढा घाण बोलत होता.
साड्या सोडून तुमच्या जवळ आम्हाला झोपाय जायला लागतं असं तो
आता एवढ्या बाया आहेत तो म्हणतोय, मी
एवढ्या बाया होत्या, एवढ्या
बोलत.
एवढ्या बायांना सांग, कोणची बाय माझ्या नादी लागते, मी
बायांना बोलत होता.
इकडं केस नोंदायला तर साहेब काय म्हणतात, तुमची केस आम्ही कशी काय नोंद, आमची केस नोंदून नाही राहिलं साहेब.
बायांना सांग, एवढ्या बायांना जवळ म्हणजे ही त्याची लायकी आहे का बायांना जवळ? हा,
तरी म्हणतात हे तुम्ही नोंदून नका घेऊ, तरी हे म्हणतात नोंदून नका घेऊ.
म्हणजे स्वतःच्या नवऱ्यांचं सुद्धा बोलणं बायाने ऐकेल नाही.
म्हणजे
मग साहेब आमचे
एक बाई तयार व्हा.
म्हणजे असं कसं पोलीस आहेत
केस कधी नोंदतील?
ते सर
असं काय?
ज्या वेळेस आमच्या माना कापतील त्या वेळेस
बोलते का एक बाई तयार व्हा त्याच्यासाठी,
हे
हे साहेब हे आमची केस नोंदतील का?
नंतर बुवा आम्ही केस घेऊ.
नोंदवून घेतील
हा?
तुम्हाला कुठं हात लावला,
काही सर.
आज नाही नोंदतील, मग कधी नोंदतील ते?
काय केला, कसं काय होईल?
खून पडल्यानंतर ते केस नोंदवतील आमचे.
खून पडल्यावर हा
ती एक बाई कस काय करेल?
म्हणजे मर्डर झाला का म्हणजे इकडनं ते
हा मग येतील ते.
एकच बाई कस काय सांगायचा?
बरोबर याला पंचनामाच करा येतील असं.
अहो एवढं गावासाठी आम्ही विकास करू राहिले बाया, हं?
एवढी विजत घेते.
घरचं काम टाकून समजायचं आज इथं येऊ राहिले ते का रोज येत बसायचं का बुवा?
तरी जर ऐकते नाही.
हं? तरी ते माणसं ऐकते नाही.
आणि हा मालक एवढा घाण बोलत ना,
हं?
पाटील सर पन्नास चाल बोलवायला एवढा जात नाही, पन्नास चक्कर एवढा ते दारुड्याला बोलवाय, धंद्यावाल्याला बोलवाय जाया जात्यात बाया घरची
चोवीस तास गांजाच्या निशामध्ये राहतो. गांजाच्या निशामध्ये तो एक अं, समजा मारूनही जाईल एखाद्याला, तरी बस
पाच टाइम
कामा टाकून.
जाऊ द्या,
झालं ते असं, पाच सहा टाइम झालं तर
तो
तरी साहेब म्हणतात
आमच्या त्यांच्यापर्यंत
म्हणतो या माझ्याजवळ.
आम्ही केसच नाही नोंदते,
यायचं, तरी ते जर माघारी जेवून राहिलं तेव्हा काय करायचं?
तरी माघारी घेते. दोन महिन्यापासून आम्ही येतो इकडं.
आणि लोक आम्हाला हसत, तुम्ही हिंडून काय तरी त्या
आम्ही किती टाइम यायचा आम्ही इकडं?
वरून म्हणतोय का कोण वाकडा करणार आहे?
लोक ऐकत नाही.
मा- माझे नाव नंदाबाई वज्रेश्वर वाघेरे, राहणार विळवंडी. आम्ही आज ते माणसाला बोलवाय गेलो. तो माणूस म्हणत होता का मी म्हणे ननासी सारखा करेन, तुमच्या सर्वांचे खूप चाकू खुपसून आणि तुमचे मर्डर करेन म्हणे. त्याची बायको होती, सर्व होते, तरी बोलत होता. आम्ही सत्तर पन्नास साठ बाया होतो, एवढ्या बायांसमोर बोलला तो. म्हणे एक एकट्या रस्त्याला जर दिसल्या तर गाडी खाली घालून चोरून टाकन, ए- एवढापर्यंत बोलला तो.
बोला दुसरे,
एवढं बोलून
बोला दुसरे, बोला बोल ग.
शिवगाळी करीतोय तो, शिव्या देतोय, अन गाडी खाली चुरीला असं कुठं सापडल्या तर मारून टाकील.
त्याचं नाव नाही मला येत, मी काय सांगू.
माझे गाडीमध्ये हत्यारं राहतो, मी बाहेर फिरत राहतो, कुठे पण सापडून मी मारील.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, दिंडोरी.